मी मी सकाळी ज्वारीची केली एक, नंतर तीन बाजरीची आणि एक ज्वारीची.
मग तिला विचार. आता बाजरी माझ्याकडे ज्वारीच आहे ग.
ज्वारीच आहे.
ते नाही पण ह्या दोन आणि ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या युट्यूब चॅनलवर. <laughs> ये ना बाहेर, बाहेर ये ना. आणि पाठी नमस्कार.
नमस्कार.
तर आता नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर आता वाजलेत चार वाजलेत आणि आम्ही जरा चाललो आउटिंगला आहे ना. कुठं जायचंय का?
Out of country.
Out of country चाललो,
Out of country निघालेलो आहेत आता आम्ही.
आउट ऑफ तळेगाव.
आउट ऑफ
तळेगावच्यातच येतं ना ते?
हा,
नाही, आउट ऑफ तळेगाव पण नाही, तळेगाव मध्येच आहे. तर हा ओके, आउट ऑफ होम चाललोत आम्ही.
आउट ऑफ होम. Out of home जाऊ.
तर इथंच असलेलं आपलं संत तुकाराम महाराजांचं जे तिथं मंदिर आहे, भंडारा डोंगर म्हणून प्रसिद्ध असलेलं असं जे ठिकाण आहे तिथे आपण जाणार आहोत आज. असं छान असा मोसम झालाय, तर म्हटलं चला थोड्या वेळ येऊ, एक तास. आणि इथून जवळ किती मिनिटं लागतात? हार्डली पंधरा, पाच,
खूप जवळ आहे.
खूप जवळ आहे. पाच ते दहा मिनिटात गाडीने पोहोचू शकतो. हम्म तर चला आता आवरलंय, चहा वगैरे घेतलाय आणि निघायचंय आता.
Matching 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 matching.
Matching matching, या दोघी मॅचिंग मॅचिंग.
कोण गेलाय हागणं मुतणं नाही बाबा, अवघड आहे. चला चला.
मी अनिकेतच्या जागी असते तर काय झालं असतं?
काय
काय?
त्याचाच होतं काय?
तर मंडळी चला आता येऊया थोडस फिरून.
चला जाऊया.
घरात सकाळपासून बसून कंटाळा आलाय आज.
हा ना,
हो ना, काहीच केलं नाही, नुसतं खाल्लंय पिल्लंय.
मोबाईल बघतोय, झोपतोय.
हा मोबाईल तरी किती बघायचा. तर म्हटलं चला इथं जवळच मस्त जरा वातावरण पण छान आहे, ग्रीनरी असते तिथं खूप छान. तुम्हाला पण दाखवते मी भंडारा डोंगर, संत तुकाराम महाराजांचं, जिथं ते आपले अभंग वगैरे म्हणायचे विठोबाचे. तर चाललो तर आम्ही.
गाडी
तुला काय सायकल
हा
स्केटिंग करून.
कुठे? आणि अनिकेतनी गाडी धुतली आमची
मस्त एकदम पाणी मारून, एकदम कपडा मारून धुतली आहे.
एकदम पा वा वा. चालून पण आणली तिला राऊंड मारून आहे ना.
चालून पण आणली. आपल्या गाडीचा ऐकू आवाज ऐकून तर मजाच आली लई दिवसानंतर.
हा ना. आणि ही गाडी त्याला विकायची नाहीये, त्याला ठेवायची म्हणतो ही वाली.
बिलकुल नाही ऐकायची. हा व्हिडिओ बघून कोणी
आणि
हम्म. हे वाला कट करा.
का
हे असंच आहे, हा व्हिडिओ पासून कट करा. हम्म.
का हा, तर ही जी गाडी आहे ना, फर्स्ट गाडी आहे आमची, कॅशने घेतलेली आहे ना.
आता कंटिन्यू कर. हम्म.
त्यांनी इथून पाणी घेऊन धुतली, घरातून आणली त्यांनी बादली
कोणती बारकी का?
मोठी.
बांधून ठेवलं पण बांधून नेऊन ठेवलं.
तर त्याला खूप आवडती. त्या गाडीवर त्याला राईड करायची एकदा.
हम्म. मी घेऊन जाणार आहे एकदा कुठेतरी मस्त लॉंग ड्राईव्हला, कुठेतरी मस्त अशा हायवेला.
कुठं जाणार आहे घेऊन? एटीनचा झाल्यावर जाणार आहे, पण जेव्हा लायसन येईल.
हा, एकदम एज वेज झाल्यावर.
हा,
लय मस्त गाडी आहे.
त्याला विकून नाही द्यायची, ठेवायची. विकणार होतो आम्ही, पण नको म्हटला.
हम्म. मला ही पण नाही, मोठी पण नाही.
हा,
आपली मोठी लागणार पण नाही रे.
नाही विकायची ना.
तिला पण म्हणलं होतं ना मी नाही म्हणणार.
हा, ती पण नाही. मागे चाललं होतं आमचं, पण ती मला तो म्हटला नाही, मला ठेवायची. ठीक आहे, चला.
हम्म.
कोणीतरी बघा गाडी मागे कशी नाव लिहिलेत.
अरे मी नाही लिहिलं.
आराध्या, हर्षदा, विघ्नेश, जो आमच्या घरी गोला येत असतो तो वॅगनर. <laughs> चला चला, बसा बसा.
चलो इथं बसा तुम्ही,
आणि बस पुढं.
मम्मी, मला इथं बसू द्या.
बस.
माग बसू का मी?
तिकडे बसायचं का?
का मला पण येऊ द्या का?
ये ते हा, कमान दाखव.
सी
तर इथून चालू होत आहे श्री क्षेत्र भंडारा डोंगर. जाईल जाईल
तर इथून चालू झालं आता भंडारा डोंगर.
रस्ता.
मी इथं खूप पहिला आलो होतो, आता तर मला एवढं लक्षात नाही आहे, पण आता परत चाललंय.
हा,
मला लक्षात आहे, जर याला लक्षात.
आपल्या घरापासून दहा ते पंधरा मिनिटं आहे ना.
हा, थोडाच वेळ लागला इथपर्यंत यायला, पण याचा रस्ता खूप मस्त आहे.
दहा मिनिट
तुम्ही पण बघा आणि मी पण एन्जॉय करतो.
दाखवते.
कोणीच नाहीये.
संगे ना तो.
मस्त फोटो काढून असं
किती छान आहे बघ.
दाखव दाखव मग. हा.
तर आम्ही इथं पोहोचलो आता आणि यायला पंधरा मिनिटं लागतात जस्ट तिथून.
टेन मिनिट.
हा नाही दर्शन गर्दी नाही दिसत, पण आहेत लोक बरं का आज.
इथं वातावरण किती छान आहे.
कालच एकादशी झाली ना, काल जास्त गर्दी असणार होती इथं. आणि वातावरण खूप असं छान आहे. चला तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा पाठीमागचं दाखवते बघा. वाव, भंडारा डोंगराचा परिसर. काय ते असं का? हा ते तांब्याचं असतं ना? हा काशाचं का? अच्छा.
शरीराचे विषारी पदार्थ उष्णता बाहेर काढते.
हा हा एका एकदा केलं तरी नाही उष्णता सगळं बाहेर निघते.
सगळे एकदा केलं कसं काय निघाल?
मग किती वेळा म्हणजे किती वेळा करावं लागतं?
आता उष्णता कशी त्याच्यावर राहिलं.
मग आता चेक करायची म्हणजे कसं करावं?
हम्म
चेक नाही, ऑटोमॅटिक काळ होतं ते पूर्ण.
हा का? काय माहित पाहिले गरम
हम्म
टॉकेच कमी होतो लागतो शरीर.
होतंय.
असं ना.
आता इंडियामध्ये
हे बघा किती भारी नजारा आहे.
रुपये दहा ते रुपये शंभर पर्यंत सर्व काही. Sale sale sale. हे बघ नऊवाऱ्या.
थांबा. हे काय काय
हे बघा किती भारी नजारा आहे इथून, ती मस्त आहे.
काय कोणता परिसर आहे? इंदोरी. मग
भंडारा.
तिची मुलगी आहे, तिला आम्ही अर्ध्या
शाहरुख खान
माझं सिनेमॅटिक घे ना, माझं सिनेमॅटिक घे ना जरा.
झोपेतून उठून आणलोय.
मला
तर मंडळी हे बघा असं इथं छान असं बांधकाम आता चालू आहे. अजून खूप दिवसाचं चालू आहे, अजून काय पूर्ण झालेलं नाहीये. भव्य असं भव्य दिव्य बांधकाम होणार आहे. तर इथून असं स्टार्ट आहे. हे बघा. हे चला तर चला.
चला बाया गे, साडेचार वाजले ते चला.
हम्म, असं इथं वट वडाचं झा झाड आहे छान असं. तिकडे कुठं चालली तू? हर्षदान ते नाही आले काय? तर हे बघा असं बांधकाम आहे, खूप भव्य दिव्य प्रशस्त असं बांधकाम होणार आहे आता हे काही दिवसात. इकडून आहे का यायला? तर इथून एंट्री आता. हे बघा, अनिकेत नाही आला ग अजून, आला नाही अनिकेत, येतोय. हे बघा संत तुकाराम महाराज, हे असं छान मंदिर असं सजवलंय, छान आहे. हे पोरं नाही आले दोघं जण. तर असं आहे.
आम्ही नगरचेच आहेत प्रॉपर पांढरी.
तिकून या बाबा, त्या तरड
काढे काढे.
इथून इथून इकडे याच्या खाली.
तुकाराम गाथा. इथं बसायला आहे ना, जास्त गर्दी असले बस ना आधी. <laughs> तर असं हे छान भव्य दिव्य असं मस्त असं वातावरण आहे इथं छान. हे बघा छान असं बांधकाम चाललंय.
चल बाळा, छान आहे ना, मस्त.
तिकडे लई मस्त व्ह्यू आहे, तिकडून का नाही चाललो आपण?
हा चल ना, जाऊ ना इकडून बघू. पोरी गेला का? तर मस्त असं वातावरण आहे,
तिथे लई मस्त ह- हवा चालू आहे, एकदम पीसफुल वातावरण आहे.
आहे ना. कितीही स्ट्रेस असू द्या, इथं आल्यानंतर <laughs> तरी पण या खरंच.
स्ट्रेस स्ट्रेस नसला तरी पण या.
ते अभंग वगैरे म्हणायचे. तर हे बघा व्ह्यूज बघा आता तुम्ही, बॅक व्ह्यू व्ह्यू. कुठं चालला रे? ला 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 ला. हर्षदा कुठे आहेस?
मागे
कुठे आहेस? कुठे आहेस? कुठे आहेस?
माझं पळायचं माझं पळायचं मन होतं लिटरली. एवढी मोकळी जागा आहे.
कुठे? <laughs> तुझं पळायचं मन होत आहे आणि अनिकेतचं पळायचं मन होऊ राहिलंय. <laughs>
पळ पळ काय नाही त्याला पण नाही बघत.
मग माझा फोटो काढा.
मस्त, इतका मस्त व्ह्यू आहे, इतकं छान वार आहे.
काय करता? वार इथं चाललंय फोटोशूट. वारा घेतात का असं हातात? <laughs> चौघ राहा उभा, मी काढते फोटो. चौघ उभा राहा तुमचा काढते. तर हे बघा, आणि इतकं छान वार सुटलं, इतकं छान व्ह्यू आहे.
गार गार.
ही नदी कोणती आहे?
नदी कुठे आहे? तळ आहे, नदी काय ते?
काय आहे ते? तळ आहे का? तळ का नदी असं का?
तळ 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 तळ.
ग्रीनरी तर इथं साक्षात वरदानच आहे ग्रीनरीच, आहे का नाही?
अरे पुणे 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 पुणे
पुणे तिथे काय उणे म्हणतात ना, आहे ना?
तेच हे.
<laughs> पुणे तिथे काय उणे असं का?
आपण इथून खूप लांब राहतो, तिकडं राहतो फार.
आणि इकडे तळेगाव येतं तिकडे आहे ना, त्या साईडला. तर मंडळी बघा, हे असं छान अशी ग्रीनरी आहे इथं. आणि संत तुकाराम महाराजांच्या वाणीने, अभंगाने, पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमीच म्हणजे भंडारा डोंगर. तर खूप छान निसर्गरम्य असं वातावरण, कुणीही यावं आणि सर्व काही विसरून येथेच रममाण होऊन जावं असं. खरंच एकदम एकदम असं प्रसन्न वाटलंय. तर चला खाली जाऊया आता.